नमस्कार, TV9 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते मी प्रज्ञा कुलकर्णी हस्ताक. बुलेटिनच्या सुरुवातीला आत्ताची महत्त्वाची बातमी, अर्थातच मुंबईमध्ये सोमवारी बत्ती गुल झाली होती आणि त्यानंतर या मुंबईच्या वीज संकटामागे घातपाताची शक्यता आहे असं वक्तव्य Nitin Raut यांनी केलंय. सोमवारी मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यामध्ये वीज गायब झालेली होती. या प्रकरणी आता चौकशी केली जाणार आहे असंही राऊतांनी स्पष्ट केलंय. मात्र काही लोक ऊर्जा खात्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप सुद्धा राऊतांनी केलाय. दरम्यान चौकशीमध्ये दोषी सापडणाऱ्या महावितरणच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई केली जाईल असंही राऊतांनी स्पष्ट केलंय.
मध्ये सोमवारी ज्या पद्धतीनं अंधारात लोटलं गेलं, त्यामध्ये जेव्हा आमची टीम आमच्या कळवा पडघे या लाईनवर काम करत असताना त्यांनी सर्किट 1 वरून सर्किट 2वर जेव्हा लोड शिफ्ट केला, त्यानंतर खारघरचा ज्या पद्धतीने युनिट बसलं आणि मुंबईमध्ये खास करून जे आयलँडिंग झालं, त्या आयलँडिंग व्हायला नको होतं टेक्निकली, परंतु ते झालं, त्यामुळं त्या ठिकाणी घातपाताचा संशय निर्माण झालेला आहे. आयलँडिंग होणं, डेपो बसणं, अख्खं मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्याला अंधारात लोटणं ही साधीसुधी घटना आहे असं मी समजत नाही आणि तुम्ही सुद्धा ते समजू नये त्याला. म्हणून मी या ठिकाणी सांगितलं की याच्यामध्ये निश्चितच कुठेतरी घातपाताची शक्यता नाकारता येत नाही. काही लोक खास करून ऊर्जा खात्याला बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. महावितरणच्या अधिकाऱ्यांवर कारवाई निश्चितपणाने होणार आहे आणि यामध्ये जो कोणी दोषी असेल, म्हणजे समिती, टेक्निकल समितीची इंटेरिम रिपोर्ट एक आठवड्यामध्ये येईल, त्या एक आठवड्यामध्ये ती रिपोर्ट आल्याबरोबर त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करण्यात येणार आहे, कुणालाही सोडणार.